नमस्कार, माझे नाव Vijaya Dongre आहे. मी जे आता हे दाखवलं, ही एवढीशी भाजी दाखवली आहे, ही एक जुडी दाखवली आहे. या निवडलेल्या दांड्या आहेत आणि ह्या इथे कचरा आहे आणि ही एवढी निवडलेली भाजी आहे. याच्यातून काही बोध झाला असेल नाही ना? आता त्याचं सांगते. हे बघा, मी माझ्या गावी आलेले आहे आणि तिथे मी दोन मेथीच्या जुड्या घेतल्या. म्हणजे त्या ज्यांच्याकडून घेतल्या, शेतातच आहे ना आमचं घर, तर शेजाऱ्यांकडून घेतल्या 10-10 रुपयाला ही जुडी. आणि म्हटलं निवडून पण ठेवते, कारण मला आता उद्या जायचं आहे माझ्या घरी मुंबईला. तर मला दाखवायचं हे आहे याच्यामध्ये की हे बघा, याच्यामध्ये किती एका मेथीच्या झुडपामध्ये, झुडूपच म्हणायला पाहिजे आता हे, असं तर झुडूपच म्हटलं जाईल, तर किती आहेत बघा, 1, 2, 2, 3, 4, 4 काड्या आहेत याच्यामध्ये पण एवढे आहे. कचरा म्हणाल तर बघा फक्त एवढा निघाला आहे. हे बघा एवढाच आहे, इथे आहे बघा. आणि ह्या एवढ्या दांड्या, ते पण केवढ्या, एवढ्या मोठ्या जुडीमध्ये एवढ्याशा दांड्या. आता ह्या मेथीला अशी जी जाड मेथी असते, जाड म्हणजे अशी म्हणजे खूप फांद्या एका झुडपामध्ये, एका मेथीच्या हा झुडूपच म्हणाल तर एवढ्या असतात. आता काय म्हणतात मला माहीत नाही, परंतु आमच्याकडे अशा मेथीला लेकुरवाळी म्हणतात. लेकुरवाळी म्हणजे एखादी स्त्री कशी लहान लहान बाळं घेऊन, लहान लहान मुलं घेऊन चाललेली असते. लहान मुलं म्हणजे 2-3 असतील, 3-4 असतील, आता 3-4चा विषयच नाही राहिलेला आहे, 2 असले तरी. परंतु पूर्वी जास्त बरोबर असायचे आणि मग ते एवढे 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 मुलं ते, तर ते त्या स्त्रीला लेकूरवाळी म्हणायचे. तर हे बघा तसंच आहे. आणि ही जी मेथी आहे ही चवीलाही गोड असते. घेऊन बघा तुम्ही, साफ करायला काही वेळ जात नाही, असा कचरा नाही, मेथीची भाजी त्याच्यामध्ये भरपूर निघते. हे बघा एवढी भाजी निघालेली, अजूनही ते थोडंसं एक 4-5 ढाळ्या आहेतच करायच्या. 1 2 3 4 आणि 5. आता माझ्याकडे कॅमेरा आहे, नाही तर मी लगेच काढून दाखवली असती की किती त्याच्यामध्ये निघणार म्हणून. आणि आपण जे घेतो ते शक्यतो एक एक काडी असते, त्याच्यामध्ये सगळा कचराच, मेथीचं एवढीशी एवढीशी पण निघणार नाही. तर म्हणून सांगायचं असं आहे की जर अशी मेथी मिळाली, असं झाड झाड म्हणण्यापेक्षा अशी जास्त फांद्या असलेली अशी जर मेथी मिळाली तर कधीही सोडत जाऊ नका. निवडून फार लवकर होणार, मेथी जास्त निघणार तिच्यामध्ये आणि चवीलाही चांगली असणार. ही असं होण्याचं कारण एक तर कारण हे पण असतं की जेव्हा ते मेथी टाकतात, म्हणजे पेरतात, तर त्यावेळेला व्यवस्थित पेर झाली, बियाणं व्यवस्थित टाकलं गेलं की मग अशी येते. आणि खूप जास्त टाकली मेथी तर मग ते नुसते एक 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 सिंगल काड्या त्याच्यामध्ये येतात, त्याच्यामध्ये काही जास्त नसतं. आणखी दुसरं काही कारण असेल तर मला माहीत नाही आहे, पण एवढं ते आहे की कारण माझे म्हणजे भाऊ वगैरे पण म्हणायचे ना, दाट पेर झाली म्हणून एक सिंगल सिंगलच काडी आलेली आहे. दाट पेर म्हणजे दाट पेरले गेलेली म्हणजे बियाणं जास्त टाकलं आहे गरजेपेक्षा. तर तेवढं मला माहीत आहे, त्यामुळे मी पूर्णपणे सांगू शकत नाही. तर सांगायचा उद्देश हाच आहे की जर आपल्याला पूर्ण मोबदला घ्यायचा असेल घेतलेल्या भाजीचा, तर अशी असेल तर पटकन उचलावी, ती लगेच घ्यावी, सोडू नये. आणि मग एकदा का म्हणजे सगळे जर तसं करायला लागले तर, आणि अशी मेथी पटकन जाते, तर मग जे व्यापारी असतात ते देखील अशा मेथीची मागणी करणार, म्हणजे चक्र चालू होईल ना. ते दलाल पण मग नंतर म्हणजे असे जिथे आहे, ज्या शेतामध्ये अशी मेथी उगवलेली आहे त्यांच्याकडे पहिलं जाणार, तिथून घेणार आणि तो एक रिवाज, एक पायंडा पडेल. हे तर माझं छोटंसं <laughs> काय बरं म्हणू आता मी, एक स्वप्न स्वप्न पण नाही म्हणता येणार की नाही सांगता येते, परंतु चला कुठेतरी सुरुवात व्हावी, पायंडाच म्हणायचा परत पडेल की अशी मेथी दिसली तर नक्की घ्यावी. हे बघा, ही एका हातामध्ये मावलेली आहे, एवढी जुडी आहे. पुन्हा दाखवते मी, याच्यामध्ये एवढी मेथी निघालेली आहे, कसं दिसेल का, एवढी मेथी निघालेली आहे. आणि अजूनही हे 4-5 फांद्या आहेतच, फांद्या नाही म्हणता येणार याला, 4-5 मेथीच्या डहाळ्या आहेत सोडा. आणि एवढासा कचरा आणि एवढंसं, सॉरी, एवढ्याशा दांड्या आणि एवढासा हा कचरा. ओके, दुसरं आणखी सांगायचं आहे की आता काय जी आहे ती मेथी म्हणजे वापरली जाते, जी मिळेल ती घ्यावी लागते. परंतु आणि सगळीकडचं मला माहीत नाही आहे, निदान आमच्या इकडचं तरी आहे की फार पूर्वी काही नसायचं, म्हणजे बाळंतीण झालेल्या बाईला काय देतील ना, तर शक्यतो अशा मेथी त्यांना पातळ, अगदी खूप पातळ त्याच्यामध्ये म्हणजे झिरकं शेंगदाण्याचा पातळ करून त्याच्यामध्ये मेथी टाकून म्हणजे तिला आणि बाजरीची भाकरी असं त्या बाळंतिणीला दिलं जायचं, जेणेकरून तिला दूध, बाळाला दूध जास्त मिळावं. आणि मी हे पण ऐकलेलं होतं आणि असेल खरं, कोणी खोटं तर कशाला बोलेल, की ह्या ज्या दांड्या आहेत ह्या छानपणे धुवून, म्हणजे हे फेकून देणार, हे फेकून देणार आणि ह्या ज्या दांड्या आहेत ह्या उकडवून उकडवून त्याचं जे म्हणजे चुरगळून फक्त पाणी घेणार आणि ते आता जे शिराच आहे, एक दांड्या आहेत तर ते फेकून द्यायचं. ते सुद्धा त्या स्त्रियांना द्यायचे. किंवा जर कंबर दुखत असेल तर ह्या दांड्यांचा अर्क तो दिला जायचा. आणि अजूनही कुठे घेत असेल तर मला माहीत नाही आहे, परंतु हे मात्र आणि कोणी करून बघायला हरकत नाही आहे. जर केलं आणि जर बरोबर वाटलं तर कृपया सांगावं की आहे फायदा म्हणून. कारण मी फक्त ऐकण्यात होतं, कारण मी म्हणजे गावी असायचं आणि खरोखर हो गरिबी असायची लोकांची, शेतकरी जरी असायचे तरी गरीब असायचे, बाकीचे लोक आणखी गरीब. तर त्यांचं मोठं काही असं नसायचं, औषधं म्हणजे हेच, ही भाजी दूध म्हणजे मेथीची भाजी किंवा शापूची भाजी दूध येण्यासाठी, बाळाला दूध जास्त भरघोस दूध मिळावं म्हणून. आणि कंबर दुखत असेल तर हे तोडून उकडवून या या एवढ्या दांड्या उकडवून त्याचं अर्क दिलं जायचं. बस एवढंच. नमस्कार. मी Vijaya Dongre.